जमलं, येते अजून. या बरं सगळ्यांनी.
मी अशोक नामदेव वालेकर. आमचा रस्ता डिसेंबरपासून बंद होता आणि जानेवारीमध्ये आम्ही दाखल केलं अं, हे रस्ता खुला करण्यासाठी असं खुला झाला. आणि दादा आपले प शिवपाणंद समितीचे अ, समन्वयक अ, दादासाहेब जंगली यांच्या सगळ्या स खेळीमेळीत रस्ता खुला झाला.
राज्य सा राज्य समन्वय पोलीस बंदोबस्तात रस्ता.
पोलीस बंदोबस्तात रस्ता खुला झाला.
तरटे भाऊ साहेब, तरटे भाऊ भाऊ इकडे या ना साहेब, तुम्ही थांबा, तुमचे प्रशासकीय.
तहसीलदार साहेब श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी रस्ता खुला करणे कामी लिंपणगाव मौजे लिंपणगाव येथे आले असता स्थानिक शेतकरी तसेच सर्व संपूर्ण गावकरी यांच्या मदतीने रस्ता खुला करण्यात आला. खुला करून झाल्यानंतर स्थगिती आदेश प्राप्त झाला. त्यामुळे पुढील कामकाज हे स्थगित ठेवलेलं असून पोल रवणे हे कामकाज स्थगित ठेवलेलं आहे. तरी पुढील स्थगिती आदेश रद्द झाल्यानंतर पुढील कामकाज करण्यात येईल. धन्यवाद.
धन्यवाद.
ती तोपर्यंत स्थगित ठेवा ना.
हा स्थगिती का- नाही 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 स्थगिती स्थगिती काम करण्यासाठीची स्थगिती चालू वहिवाट झाली आहे.
आता स्थगिती कशासाठी आहे? हो, चालू वहिवाट करून घ्या तुम्ही.
हा वहिवाट आहे. अडचण काय, फक्त त्यांना थांबायचं आहे की कामकाज ह्याच्यावर काय मुरुम टाकणे किंवा काय करणे हे नाही का?
बरोबर. हो.
तसलं काय करायचं
तर तसलं काहीच करीत नाही, पण उद्या आजपासून आम्ही जाणं येण्याला.
जायला यायला नाही. आजपासून चालू झाल्या गाड्या तुमच्या. बोला माझा सांगा.
माझा रस्ता देण्यास काही हरकत नाही, पण जिथं माझा बांध येईल त्या साईडून रस्ता देण्याची माझी इच्छा आहे. माझे माझ्यामधून नाही गेला पाहिजे, पण एक साईडने माझी द्यायची तयारी आहे. तुम्ही लेखी द्या मला की ज्या साईडने माझा मोजणी येईल त्या कडेने रस्ता मी द्यायला तयार आहे.
मोजणी येईल, मोजणीच्या कडे.
ते पंचनाम्यामध्ये उल्लेख करून घेऊ. आणि आता न्यायालयाचा त्या शेतकऱ्याचा स्टे आलेला आहे, तर ह्याची सहमती तुम्हाला, हे रस्ता खुला चाललाय आता पुढचा, ह्याची सहमती आहे का तुमची?
हां, काहीच अडचण नाही, शंभर टक्के काही अडचण नाही. फक्त माझं हां जिथं माझा बांध येईल तिथून रस्ता नाही नाही आताही
काही अडचण नाही, कारण न्यायालयात उद्या जर त्यांनी तिथे ऑब्जेक्शन केलं की बाबा न्याय स्थगिती आलेली आहे तरी काम चाललंय इथं.
आताही माझ्या रस्त्यातून म्हणजे माझ्या जागेतून चाललेलं आहे.
हा
माझा बांध पलीकडे आहे, म्हणजे माझं मला माझी वैयक्तिक मलाच माहीत नाही. त्यामुळे तिथं माझा जिथं बांध येईल मला तिथं फक्त
हा म्हणजे माझी त्या जागेवरती आपण पंचनाम्यामध्ये उल्लेख करून घ्या.
हो.
एकदा काम दाखवा त्यांना तिथं की यांच्या सहमतीने काम चाललंय.